shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर ग्रामीण विभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या पथकाने एम I D C परिसरातील विळद घाट येथे अवैधरित्या विक्रीसाठी आणलेल्या तब्बल एकोणचाळीस किलो गांजा जप्त करत तिघांना अटक केलाय. गांजा व कार असा एकूण तेरा लाख पंच्याहत्तर हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सोमवारी करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार रणजित जाधव यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोटला येथे रिक्षा दुरुस्तीसाठी गेले असता दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने एकास मारहाण करण्यात आली. इरफान युसुफ पठाण असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ही घटना रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रकाश लोखंडे याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मावा तयार होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी सायंकाळी छापा टाकून धडक कारवाई केली आहे. या कारवाईत जीवन दिलीप परदेशी याला मावा तयार करताना रंगेहात अटक केलाय. पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक अनंत साळगुडे, हवालदार गणेश धोत्रे, शाहिद शेख व पोलीस कॉन्स्टेबल सतीश भवर यांच्या पथकाने पंचासमक्ष विशाल पान कॉर्नर नावाच्या टपरीवर छापा टाकला. छाप्याच्या वेळी जीवन परदेशी हा स्वतःच्या हाताने सुगंधी तंबाखू व सुपारीचे मिश्रण करून मावा तयार करताना आढळून आला. पोलिसांनी त्याला त्वरित ताब्यात घेतलाय. अत्याचार प्रकरणात जामिनावर सुटलेला आरोपी पुन्हा एकदा सक्रिय झाल्याची आणि पीडित तरुणीला भर दिवसा भर रस्त्यात अडवून जीवे मारण्याची धमकी देत विनयभंग केल्याची धक्कादायक घटना नगर शहरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पसार आहे. पीडित तेवीस वर्षीय तरुणी मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास केडगाव येथील एकता कॉलनी मार्गाने जात असताना आरोपी उमेश मनोज सावंत हा मोटारसायकलवर तिला अडवून तुझ्या तक्रारीमुळे माझ्यावर गुन्हा दाखल झालाय, तो मागे घे, नाहीतर तुला आणि तुझ्या मामालाही संपवून टाकीन अशी धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय.
शहरातील बोल्लीगाव परिसरात चोरट्यांनी पुन्हा एकदा सक्रिय होत गावाला गेलेल्या दोन कुटुंबांच्या बंद घरांना लक्ष्य केलं. एकाच रात्री दोन वेगवेगळ्या घरफोड्यांमध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकूण चौसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. फिर्यादी किशोर धोंडीराम कराळे हे अकरा ऑक्टोबर रोजी आपल्या कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी घरी परतल्यावर त्यांना घराचं कुलूप तुटलेलं दिसलं. घरात प्रवेश करताच सगळा सामान अस्तव्यस्त पडलेला आढळून आलं. या दोन्ही घटनांप्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.